नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेले जे काही सर्व जी आर आहेत, सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता अठरा दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. उच्च व तंत्र शिक्षण विभाग शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग शीर्षक आहे प्रकरणाशी संबंधित नसलेल्या व्यक्ती, त्रयस्थ व्यक्ती अथवा तत्संबंधितांकडून प्राप्त झालेल्या तक्रारी अर्ज निविदांबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात गोपीन गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शीर्षक आहे भाजीपाला रोपमळे, फळरोपमळे व स्थानिक उद्याने अनिवार्य चोवीस शून्य एक सतरा बावीस या लेखा शीर्षकाअंतर्गत सत्तावीस लहान बांधकामे बाबीखाली शासकीय फळे रोपवाटिकांच्या प्रक्षेत्रावरील बांधकामांच्या अंदाजपत्रकास वित्तीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शीर्षक आहे तालुका बीजगुणक केंद्र राजुरी, नवगण तालुका, जिल्हा बीड येथील तालुका बियाणे फार्मला संरक्षण भिंत बांधण्या बांधकामासाठी रुपये एकोणावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे बारा इतक्या रकमेच्या खर्चास वित्तीय मंजुरी देण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पणन संचालक पुणे कार्यालयातील एक विधी अधिकारी कंत्राटी व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर कार्यालयातील एक सहाय्यक विधी अधिकारी कंत्राटी यांना अनुदेय पारिश्रमिक अदा करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो विधी व न्याय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता बारामती जिल्हा पुणे येथे नवीन न्यायालयीन इमारत बेसमेंट स्टील नऊ मजले बारा कोर्ट हॉल बांधकामाबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विधी व न्याय विभाग खुद मधील अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता जी ई एम पोर्टल वरून संगणक all in one P C खरेदी प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जळगाव येथे एकात्मिक वैद्यकीय शैक्षणिक संकुलनामध्ये प्रस्तावित पन्नास विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय दंत महाविद्यालय जळगाव सुरू करण्यासाठी खाजगी इमारत भाड्याने घेण्यास मंजुरी देण्याबाबत. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई या संस्थेकरिता स्वीय प प्रपंजी लेखा खाते पी एल ए उघडण्यास मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता सहाय्यक संचालक आरोग्य सेवा शुश्रूषा गट अ या पदावर रुजू होण्याकरिता कार्यमुक्त करण्याबाबत श्रीमती निलिमा विठ्ठल सोनवणे सहाय्यक प्राध्यापक गट ब परिचर्या शिक्षण संस्था मुंबई. यानंतरील जी आर मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र व आयुष्यमान आरोग्य मंदिर नागरी आरोग्य केंद्रामध्ये जन आरोग्य समितीची स्थापना करून कार्यान्वित करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की डॉक्टर विनय विजय देवळाळकर वैद्यकीय अधिकारी गट अ यांचा नियत वयोमान सेवानिवृत्तीबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे डॉक्टर विजया शंकर रोकडे वैद्यकीय अधिकारी गट अ यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्तीबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे डॉक्टर शंकर लक्ष्मण शेगोकार वैद्यकीय अधिकारी गट अ यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्तीबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचाही शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांना परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या आधिपत्याखालील कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी निर्माण करण्यात आलेल्या अधिसंख्य पदास मुदतवाढ देण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस राज्यस्तरीय योजनेअंतर्गत फिरत्या पथकाचे सक्षमीकरण चोवीस शून्य सहा एकवीस एकसष्ट या योजनेअंतर्गत गडचिरोली व वन वृत्तातील निर्लेखित केलेल्या शून्य तीन वाहनांऐवजी त्याच प्रकारातील नवीन तीन वाहने खरेदी करण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे स्वीय सहाय्यक गट अ राजपत्रित या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची स्थिती दर्शविणारी तात्पुरती ज्येष्ठता यादी. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट अंतर्गत जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी व तहसीलदार यांचे नियमपुस्तिका तयार करण्याबाबत जी आर दिनांक आहे अठरा दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे जी आरच्या त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात यानंतरील अपडेटेड जी आर ई. यानंतरचा शासन निर्णय ही मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता राज्य योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस निसर्ग संरक्षण व वन्य पशु व्यवस्थापन कार्यक्रम चोवीस शून्य सहा शून्य सात पंच्याहत्तर अंतर्गत चालू बाब प्रस्ताव जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर ई मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता राज्य योजना सन दोन हजार चोवीस ते पंचवीस वन्य प्राणी अपंगालयाची स्थापना चोवीस शून्य सहा बावीस बत्तीस अंतर्गत चालू बाब प्रस्ताव जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे शहर सर्वे क्रमांक आठशे बत्तीस फायनल प्लॉट क्रमांक एकशे त्र्याहत्तर बांबुर्डा शिवाजीनगर पुणे येथे शिक्षण आयुक्तालयाच्या प्रस्तावित नवीन इमारत बांधकामाकरिता निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा जी आर हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत जी आर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीच्या कार्यक्रम आयोजनास व आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता, युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्याच्या उद्देशाने कोकणातील कातळ शिल्पांचे प्रायोगिक नामांकन पाठविण्यासाठीचा साईट मॅनेजमेंट प्लान तयार करण्याच्या देयकास मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्याने नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना द्यावयाच्या मोटार वाहन कराच्या अभिहस्तांकित रकमा रस्ता अनुदान अनिवार्य करिता नवीन लेखा शीर्षकास मान्यता प्रदान करण्याबाबत. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भडगाव या कार्यालयासाठी श्री सुमित किशोर पाटील व आदित्य मुकुंद बिल्दीकर राहणार पाचोरा जिल्हा जळगाव यांच्या मालकीची इमारत भाडेतत्वावर घेण्यास व त्यापोटी प्रतिमहा रुपये एक लाख सोळा हजार दोनशे सत्तावीस करविरहित इतक्या भाडे रकमेस प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की अठरा दोन दोन हजार पंचवीस म्हणजेच की मित्रांनो दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्वच्या सर्व जी आर होते सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स आपण आता पाहिले आहेत. आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्व पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चालतं मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.